श्री स्वामी समर्थ. तर भक्तीच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या साडी कलेक्शन दाखवणार आहे. तसं तर मी गावाकडे असताना साडी कलेक्शन बनवलं होतं, पण आता त्याच्यामध्ये भरपूर अशा साड्या नवीन ॲड झालेल्या आहेत. तर चला मग तुम्हाला मी सुरुवात करते दाखवायला. तर माझ्याकडे आता सध्या इथं जितक्या साड्या आहेत तेवढ्या दाखवते. माझ्या काही साड्या गावाकडे सुद्धा आहेत, तर तेही मी परत कुठल्या तरी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, किंवा नेक्स्ट टाइम जेव्हा मी साडी कलेक्शन करेन आणखी नवीन साड्या घेतल्यानंतर त्यावेळेस त्या पण साड्या तुम्हाला बघायला भेटतील. तर सगळ्यात अगोदर दाखवते आमच्या आहुला आवडणारी माझी साडी. म्हणजे हे साडी ना मला सुद्धा खरंच खूप आवडते आणि कुठून घेतल्या हे सुद्धा सांगते तुम्हाला. तर व्ही आर पवार सोलापूर. हे बघा हे साडी, आणि ह्या साडीवर इतक्या सुंदर फोटो येतात ना, मला पण ही साडी खरंच खूप आवडते. आणि नवीन लग्न झालं होतं तेव्हा कुठं जरी चालले तर मी हे साडी जास्त घालायचे. हे बघा हे व्ही आर पवार. तर हे अडीच हजारापेक्षा जास्त काहीतरी आम्हाला सत्तावीसशे अठ्ठावीसशेला भेटली होती दोन हजार सोळामध्ये. तर हे झाली पहिली साडी माझी. त्यानंतर दाखवते तुम्हाला मी माझी दुसरी साडी. तर ही आहे पैठणी. तर हे बघा हे मोर मोर असलेली पैठणी, खूप मोठी अशी बॉर्डर आहे याची. तर याचा पदर सुद्धा दाखवते. कसं झालं माहिती आहे का, डिलिव्हरीच्या नंतर माझं वजन वाढलं आणि ब्लाऊज येत नाहीत, त्यामुळे ह्या साड्या मी सहसा कधी घालत नाही. पण हे बघा मोर पैठणी ओरिजिनलवाली, तर ही साडेपाच हजाराची आहे. मी याला आता नंतर व्यवस्थित घड्या घालून ठेवेन. त्याच्यानंतर आहे ही मेहंदी कलरची. जेव्हा आपण लग्नामध्ये पाच किंवा सात साड्या ड्रेस बेडवरती ठेवतो ना रुखवतावरती, तर त्यातली साडी आहे. ब्लाऊज खूप सुंदर आहे. हे बघा ही त्यामधली साडी आहे आणि ह्या साडीचा भरपूर वापर झालाय. मी घातले, राधिकानं घातले, अंकितानं घातले, परत माझी मावस बहीण पल्लवी तिला पाहुणे ते आल्यानंतर मी घालायला दिली होती. आणि मी नवीन लग्न झाल्यावर हळद काढायला जायची ना तेव्हा ही साडी भरपूर वापरले, पण तेव्हा यूट्यूब नव्हतं. कारण घातल्यानंतर साडी इतकी सुंदर दिसते ना, खूप सुंदर. याच्यावर राधा अंकिताचे सुद्धा फोटो खूप छान आहेत. तर ही सुद्धा साडी व्ही आर पवाराच्यातली आहे. तर हे पण तेवीसशे बावीसशेच्या आसपास, म्हणजे मला किमती लक्षात आहेत आणि माझ्या सगळ्या साड्याच्या किमती माझ्या लक्षात आहेत, कुठून घेतल्या, कशाला घेतल्या, कारण साडी प्रेमच तेवढं आहे. तर हे झाली. तर आता हे घरी घड्या करायचं खूप अवघड काम आहे मला. त्यानंतर ही आहे, ही साडी ना खूप दिवसापूर्वी ट्रेंडिंगमध्ये लई होती दोन हजार वीसमध्ये. तर ही साडी घरी घेतलेली नाही आहे.
तर हे मोठ्या वहिनीच्या साखरपुड्यामध्ये केलेली आहे नणंदबाईला, म्हणजे मी नणंदबाई. तर हाच कलर त्यावेळेस खूप ट्रेंडिंगमध्ये होता आणि मला पाहिजे होता आणि योगायोगानं वहिनीच्या घरून मला ही साडी केली. हे आहे हे हे मी का घेतली होती, मला ही साडी अजिबात आवडत नाही, इतकी जाड आहे ना चादरासारखी, पण ही साडी सुद्धा खूप महाग आहे. हे जवळजवळ साडेतीन हजाराच्या पुढली आहे. आणि ही साडी लग्नामध्ये नवरदेवाकडून मला घेतली होती, ही वरातीची साडी आहे, त्यामुळे ही महागडी साडी आहे, पण मला अजिबात आवडली नाही. सगळ्यांनी घातले, मी सुद्धा घातले, राधाने सुद्धा घातलेली, मोठ्या नणंदबाईंनी सुद्धा घातलेली ही साडी. कारण कोणी जरी घालायला माहितलं नाही बिनधास्त देते मला. हिला ही साडी देताना मला काहीच वाटत नाही, कारण मला ही साडी आवडतच नाही. त्याच्यानंतर आहे ही मोरपंखी कलरची. तर ही साडी आहे जेव्हा माझं लग्न झालं, समर्थ झाला, एक दीड वर्षाच्या आत आम्ही जेव्हा पाईपलाईन केली आणि विहीर खणली स्वतः आम्ही आणि आहुनी दोघांच्या विचाराने, तर त्याचं पाणी उजवायचा कार्यक्रम होता, तेव्हा ही आई पप्पाने आयरावरती केलेली साडी आहे. तर खूप मस्त आहे मोरपंखी. ही फक्त साडेआठशे रुपयाची साडी आहे. मला चांगली आठवते कारण ही साडी मी स्वतः जाऊन घेतली होती आई पप्पासोबत, फक्त साडेआठशे रुपयाची. पण अंगाला चिटकून राहते, कलर खूप छान दिसतो ह्या साडीचा. ह्या बॉक्सातली साडी किधर गई? ही मोठ्या भावाच्या लग्नातली साडी आहे, ह्यामध्ये बहुतेक गावाकडे, गावाकडे. त्यानंतर ही आहे विहार पवार. तर ह्या साडीला डिसेंबरमध्ये एक वर्ष झालंय. त्याचं हे ब्लाऊज जे की मी घरी आरीवर्क केलं, पदराला हे असं करामती केले होते, लेस वगैरे लावलेली. तर खूप ट्रेंडिंगमध्ये ही साडी सध्या सुद्धा चालते, पण याच्यामध्ये थोडंसं हलकं भारी कपड्यामध्ये फरक आहे. तर ही साडी आहे साडेतीन हजाराची, विहार पवार सोलापूर. घातल्यानंतर ना इतकं असं छान वाटते ना ही साडी, म्हणजे असं स्वतःला ना खूप भारी वाटतं. आणि एक गोष्ट, भारी साड्या घातल्या ना खरंच स्वतःला खूप वेगळंच हे होतं. ही आहे मोठ्या भावाच्या साखरपुड्याला जायचं होतं मला. माझ्या आहुनी लग्न झाल्यानंतर मला घरी घेतलेली पहिली साडी दोन हजार वीसमध्ये जानेवारी. तर ह्या साडीवरती मी संक्रांत पण केली आणि दादाच्या साखरपुड्यामध्ये सुद्धा मी हे साडी घातली.
ह्या साडीचं मी फुल ब्लाऊज शिवलं होतं इतकं, पण मला ते आवडे ना म्हणून मी परत त्याला फुलचा हाफ करून घेतलं. तर ही साडी खरंच खूप छान दिसते आणि ह्या साडीवर ना माझे सगळ्यात छान छान फोटो येतात. आणि कालच ह्या साडीवरला एक मी इन्स्टाला ना रील पोस्ट केला आहे, जे की मी गेल्या वर्षीच्या दसऱ्यामध्ये शूट केलेला होता. ही साडी ना कॉम्बिनेशन छान आहे ह्या साडीच्या कलरचं, पिंक, गोल्डन आणि क्रीम कलर, इतकी सुंदर दिसते ना ही साडी, मला खरंच खूप आवडते. माझ्याकडे साड्या थोड्याच आहेत पण मस्त युनिक मी घेते. हे बघा पिंक कलर, ऑलरेडी गोंडे आहेत. पण असं साडी कलेक्शन होतंय आपलं की आज अर्ध्या साड्या माझ्या गावाकडे आहेत. ही माझ्या आयुष्यात मी सगळ्यात मोठी चूक म्हणून साड्याच्या बाबतीत. याचं मी ब्लाऊज लांब शिवलं होतं काय, कारण त्यावेळेस मी खूप छोटी होते आणि काय कळत नव्हतं ब्लाऊज कसे शिवायचे काय करायचं, तर मी लांब बाह्याचं शिवलं होतं, पण मला अजिबात आवडलं नाही, घालतच नाही मी. त्यानंतर ही व्ही आर पवाराच्यातली साडी आहे, अठराशे रुपयाची साडी आहे, पहिल्या दिवाळीला घेतलेली आहे लग्नानंतर. हे बघा, आणि ही साडी भरपूर हिला मी ताणलंय आणि सगळ्यांनी ही साडी घातली आहे माझे. तर जे जे मी साड्या दुसऱ्याला सुद्धा घालायला दिल्या ते सुद्धा मी सांगते कोणत्या दिल्या आणि कोणत्या नाही. हे बघा ही त्यातली. तर आज मी तुम्हाला फक्त काठपदर साड्या दाखवते, दुसऱ्या साड्या नाही दाखवते. आता नंबर आला आत्ता जूनमध्ये घेतलेली साडी. हे बघा हे बॉक्स आहे त्याचा, पण मी असे सुद्धा पॅक करून ठेवले बॉक्सामध्ये. हे बघा ब्लाऊज लटकन. तर माझ्याकडे ज्या साड्या आहेत त्यातली ही दोन नंबरची महागडी साडी आहे, जे की आहे बारा हजाराची. खूप जाड आहे, एकटीला नेसणं शक्यच नाही. नेसल्यानंतर मी बॅलन्स करू शकते पण नेसणं शक्य नाही. आणि काय माहिती मला भावाचं आता घरातलं शेवटचं लग्न होतं मोठं आणि मला घ्यायची होती. यावर पूर्ण डायमंड डायमंड आणि स्प्रिंग वर्क आहे. हे बघा खूप हेवी आहे आणि ह्या साडीवर फोटो इतक्या छान येतात ना, मला खरंच ही साडी खूप आवडली. ही इतकी जड आहे ना, आता मला हिला घडी करून ठेवायला खूप वेळ जाईल. आणि त्यावरच हे ब्लाऊज, जे की हे सुद्धा मी आरीवर्क घरीच केलेलं आहे. तर एक हिरवी आणि मोठ्या दादाच्या लग्नातली जी माझी दहा हजाराची साडी आहे ना ते गावाकडे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता माझ्या लग्नातली brocket saree मरून कलरची.
हे बघा, व्ही आर पवार सोलापूर. तर ह्या साडीची किंमत होती साडे अठरा हजार दोन हजार सोळामध्ये. खूप जड आहे, स्प्रिंग वर्क आहे गोल्डन कलरचं. हे बघा, तर मला सापडल्याच फोटो तर थंबनेलवरती ह्या साडीवरल्या, परत भावाच्या लग्नातल्या साडीवरल्या मी फोटो नक्की लावेन. हे बघा, खूप जड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे साडी मी अजून कुणाला घालायला दिली नाही, कधीच देणार पण नाही. बळा ती दे ते साडी तिकडं. आणि हे आपली आत्ताची दिवाळीची साडी, जे की मी आत्ता साडेआठशे रुपयाला ननंदबाईला मला सेम सेम घेतले. कारण आता माझा विचार असा झालेला आहे की भारी साड्या घेऊन त्याला एकदा ना दोनदा घालायचं आणि घरामध्ये पडून राहतात. हे खूप खर्च केल्यानंतर माझ्या डोक्यात अक्कल आली आहे आणि मला वाटते ते पण तात्पुरतीच आली. <laughs> तर हे साडेआठशे रुपयाची साडी आहे, पण घातल्यानंतर इतकी छान वाटते. ही राजलक्ष्मी पैठणी आहे, राजलक्ष्मी पैठणी, आणि फक्त साडेआठशे रुपयाची आहे. दोघीला घेतलेली, मला आणि ननंदबाईला सेम. त्यांची पिंक कलर आहे आणि माझा हा कलर आहे. आणि काय माहिती माझ्याकडे हा ह्या कलरच्या तीन चार साड्या झाल्यात आणि हा कलर मला ना खरंच खूप आवडायला लागला, हिरवा आणि हा, कारण ह्यावरती ना फोटो आणि व्हिडिओ खूप छान येतात. तर माझ्या आणखीन काही साड्या गावाकडं आहेत, तर बघू मी कधी तर त्याचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. आणि ह्या मी फक्त भारी काठपदर साड्या दाखवल्या, जे माझ्या वॉशेबल साड्या आहेत तर ते मी दाखवणारच नाही. काय तुम्ही ते डेली याच्यामध्ये बघताच, ते पण जवळजवळ तीस पस्तीस साड्या आहेत, पण नको. आणि मला एवढ्या काही जास्त साड्या नाहीत, शंभरच्या आतच साड्या आहेत माझ्या. दोन आहेत. तर ही आहे माझ्या बहिणी, चुलत बहिणीच्या लग्नात हळदीसाठी घेतलेली. तर ही पण व्ही आर पवाराच्याच साडेसातशे रुपयाला घेतली होती मी. माझं कसं आहे, साड्या आवडल्या का घेते, पण ब्लाऊज साड्याला परत मी असं लेस, आरीवर्क, मण्याची लेस, मोती लेस असं चार पाचशे रुपये तर मी एका साडीला खर्च करते आवडल्यानंतर. तर ही त्यावेळेसची आहे. ही आहे माझी साडे एकोणीसशे रुपयाची साडी, जे की आपल्या चॅनलला डी पी आहे ह्या साडीवरला. तर ही मी आत्ता जी आपली संक्रांत गेली ना जानेवारीमध्ये दोन हजार पंचवीसच्या संक्रांतीसाठी घेतलेली साडी आहे ही, पार्टीवेअर, ही एकोणीसशे रुपयाची आहे. तर ही सांगोल्यामध्ये गणपतीमधून घेतलेली आहे ही साडी. तर गणपतीमधून माझ्या एक का दोनच साड्या आहेत.
कसं होऊन चाललं हे, हे बघा, खूप सुंदर दिसते ही वन साईड ते घ्यायला. आणि जेव्हा आपलं सेलिब्रेशन झालं हंड्रेड केचं, त्यामध्ये मी ही साडी घातली होती, कारण सेलिब्रेशन जानेवारीमध्ये मी केलं होतं. त्यानंतर ही आहे माझी आठशे सव्वा आठशे रुपयाची साडी, मल्टी कलर आहे. आणि हे माझ्या आत्ता सख्या भावाचं लगीन झालं ना, त्याच्या हळदीमध्ये घालायला घेतली होती मी. आणि हे साडी त्यांनी दाखवली, मग मला आवडली, घेतली असं नाही, तर मी गेले होते साड्या घ्यायला आणि तिथं असंच कोणीतरी बघून उकलून गेलेले, पण तो कलर थोडासा वेगळा फेंटमध्ये होता, पण येलो कलर जास्त होता. मग मला हे आवडली म्हणून मग मी म्हणलं की हे साडी मला दाखवा. त्यांनी ह्याच्यामध्ये कलर दाखवले, मग ज्यामध्ये हे सगळे कलर मल्टी कलर जास्त होते ते घेतली. जे मी बघितले होते त्यामध्ये येलो कलर जास्त होता, याच्यात पण आहे, पण खूप सुंदर दिसते ही साडी. आणि अशी साडी मला एक पाहिजेच होती. आणि भरपूर जणांनी मला विचारलं की साडी कुठून घेतली आहे. त्याच्यानंतर आहे ही मोठ्या भावाच्या लग्नातली. मी म्हणले ना तुम्हाला गावाकडं आहे, तर गावाकडं नाही, इथेच एका बॅगेत होती, जे की गावाकडून आलेली बॅग होती. तर ही silk saree आहे, बनारसी सिल्क, कसं काय सांगितलं तुम्हाला नाही आठवत आता, दोन हजार वीसमध्ये. तर ही दहा हजाराची साडी आहे. मी तुम्हाला आत्ता दाखवलं ना, ते पुढे गेलं छोटावाला बॉक्स लाडूने पळवला वाटतं. तर त्या बॉक्सात ही साडी इतकी छान पॅकिंग होती. जसं मी पहिल्यांदा साडी काढली बॉक्सामधून, आजपर्यंत मला ते बॉक्सामध्ये ही साडी फिट करता आली नाही, बसवता आली नाही. इतकी सुंदर हिची छोटूशी घडी होती. आणि ह्या साडीचा सुद्धा भरपूर असा वापर केलेला आहे. व्ही आर पवाराच्यातली आहे दहा हजाराची, जे की माझी तिसरी महागडी साडी आहे ही. त्यानंतर आहे ही आहे पिंक कलर, पण ही साडी काही घरी घेतलेली नाही, माझ्या अशाच एका यूट्यूब फ्रेंडनी मला केलेली होती आणि त्यावेळेसच मी शिवून घेतले होते हे. आणि हे मी जेव्हा हंड्रेड केचं गावाकडे सेलिब्रेशन केलं ना माझ्या जावांसोबत, एक केक कापून मंदिरामध्ये सिल्वर प्ले बटनचं पूजा ते, त्यावेळेस मी हे साडी घातली होती. तर ही साधी सिंपल साडी आहे, पण ही सुद्धा ट्रेंडिंग आहे होती, आता नाही, एक वर्षापूर्वी तरी बऱ्याच बायकांच्या अंगावर हे दिसते मला साडी आता सध्या. तिला सुद्धा मी असं लेस हे लावून थोडाफार खर्च केला होता, जी की माझी सवय आहे साड्यावरती पैसा खर्च करायची. माझ्या डोक्यात आलं ना आपण ह्या साड्याला असा करू शकतो, तर मग मी करते ते.
त्यानंतर आहे जे की तुम्ही कुठंच पाहिली नसेल अशी साडी, त्यावरले हे ब्लाऊज, ह्याला सुद्धा मी थोडंफार सजवलं होतं स्वखर्चामधून. ही अशी लेस वगैरे मॅच जुळती जुळ मिळती जुळती, काय बोलते मी. ही साडी कुठंच पाहिली नसेल आणि तुम्हाला कुठं भेटणार सुद्धा नाही अशी ही साडी आहे, जे की मला फक्त साडेसहाशे रुपयाला भेटली होती. आणि मी जिथून घेतली त्या लिंकवरून बऱ्याच बायकांनी घेतली माझ्या पाहुणे मंडळीमध्ये. तुम्हाला सगळ्या साड्या भेटतील पण ही साडी कुठंच भेटणार नाही, कारण ही फक्त माझ्याकडंच आहे. <laughs> मला ना हसू यायला. ओव्हर ॲक्टिंगचे पैसे कट. हे बघ, ते घातल्यानंतर खूप सुंदर दिसते, कारण ही माझ्या एकटीकडंच साडी आहे म्हणून. तर चला अशा प्रकारे, आणि चला ही साधी आहे. अशा प्रकारे आपलं साडी कलेक्शन ओके ओके झाले. गावाकडं पण साड्या आहेत, ते राहू द्या गावाकडंच, परत कधी तर दाखवेन. तर झाले माझ्या साड्या. तर ह्यातली कुठलीही साडी आवडली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.